आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
जुन्नर तहसील कार्यालयासमोर तीन शेतकऱ्यांनी आपले साखळी उपोषण सुरू केले आहे. दबावात व पोलीस बंदोबस्तात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशान्वये जुन्नर भूमी अभिलेखचे कर्मचारी मोजणी करतात. पडरस्तामध्ये गेलेले क्षेत्र बळजबरी दुसऱ्या शेतकऱ्यांच्या क्षेत्रामध्ये दाखवण्याचा प्रकार सुरू असल्यामुळे अलीम शेख व सरफराज शेख इतरांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. 21 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता सदर उपोषण सुरू करण्यात आले, परंतु अद्याप एकही अधिकारी किंवा कर्मचारी सदर उपोषण स्थळी त्यांची चौकशी करण्याकरिता दिसून आला नाही. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज.
नाव तुमचं?
सरफराज छोटूमे शेख, अर्जदार अलीम शेख आहे, त्यांचा भाऊ आहे मी.
तुमचं नाव, तुमचं साखळी उपोषण आहे, नेमकं हे साखळी उपोषण कशा संदर्भात आहे?
आपण वेळोवेळी हरकत घेतोय मोजणीसाठी, परंतु हरकत घेऊन पण टाळाटाळ करून ते आपल्याला मोजणी करतात हे बेकायदेशीर.
कोण कोण मोजणी करतात?
हे आनंद भंडारी साहेब आहे, ते करतात ते.
ते स्वतः मोजणी येतात का जुन्नर भूमी अभिलेखचे लोक का?
जुन्नर भूमी अभिलेखचे अधिकारी येतात ते, त्यांचा दबाव व्यवहार आनंद भंडारी यांचा, तेव्हा ते मग आपण हरकत घेतल्यानंतर पण त्याची काही दखल घेतली जात नाही वेळोवेळी.
कोणतं क्षेत्र आहे तुमचं, क्षेत्र कुठे आहे आणि कोणती मोजणी ते लोक करतात?
147चा 2 बेले गटमध्ये आपलं क्षेत्र आहे, 147चा 3 त्यांचं क्षेत्र आहे. ते पूर्ण रस्त्यामध्ये गेलेले आहे. आपण वेळोवेळी त्याची माहिती त्यांना दिलेली आहे, नोटीस अर्ज सर्व.
किती क्षेत्र होतं?
त्यांचं 32 गुंठे क्षेत्र होतं आणि 32 गुंठे क्षेत्र रस्तापडमध्ये गेलेले आहे. हे पूर्ण नोंद सातबाऱ्यावर आहे, 1942 पासून 19 पर्यंत. त्यांनी बदमाशी करून उतारे उपलब्ध आहे, पूर्ण डाटा उपलब्ध आहे आपल्याकडं.
उतारे उपलब्ध आहेत का?
तरी सुद्धा त्यांचे मोजणे येतात, आपण हरकत घेतोय तर पोलीस प्रशासनचा दबाव टाकून आपल्याकडे मोजणीसाठी येतात ते आणि मग त्या मोजणे केले जातात ते.
बरं, तुम्ही त्यांना हरकत घ्या पत्र नोटीस काही दिली होती त्यांना का तुम्ही मोजणी करू नका?
सर्व नोटीस नोटीस दिलेली आहे, तोंडी पण आणि लेखी पण दिली, त्याचे काही उत्तर त्यांनी दिलेलं नाहीये.
तुमची जी मोजणी ज्या दिवशी झाली जुन्नर भूमी अभिलेखचे कोण आले होते तिथं?
तिथं DS Kadam साहेब आले होते मोजणी अधिकारी म्हणून. त्यांना आम्ही विचारलं, हे तुम्ही फाटके नकाशे घेऊन येत आहे, हे आम्ही जेव्हा मागणी करतो तर आम्हाला कट नकाशे दिले जातात.
तुम्हाला अगोदर जे नाका दिले ते कट दिले होते, त्या दिवशी जी मोजणी करायला आले तर अधिकाऱ्याच्या बाजूने क्षेत्र निघावं म्हणून दोन जॉईंट केले होते.
कट दिले होते. दोन जॉईंट केले होते आणि आम्ही त्यांना विचारलं आम्हाला का फाटके देतात, तर ते म्हणतात ऑफिसमध्ये विचारा.
आणि तुम्ही अगोदर विचारलं तेव्हा काय म्हणले, गाळ झालेले?
ऑफिसमध्ये हा, गाळ झालेले, फाटलेले बोले.
फेअर स्केच बनवला होता.
फेअर स्केच बनवला होता. मॅडमकडे गेल्यानंतर मॅडम म्हणतात की ते तुम्ही ऑन फील्ड तुमची तक्रार द्या DS कदमसाठी.
आणि ऑन फील्ड बोलल्यानंतर ते लोक तुम्हाला जुमानत नाही का?
नाही नाही, DS Kadam साहेब म्हणतात का तुम्ही ऑफिसला सांगा, ऑफिसचा विषय तो.
नेमकं का करत असतात हे जुन्नर भूमी अभिलेख?
हे असं वरून कुणाचा तरी दबाव आहे अशी शंका वाटती.
कोण म्हणजे कोण?
त्यांचे जे आनंद भंडारी साहेब आहे, सातबारे उतार्यामध्ये त्यांचं नाव आहे, ते तिथं अप्पर जमाबंदी ते आयुक्त आहेत.
आयुक्त.
मग त्यांच्या दबावाखाली आहेत का काय हे कार्यक्रम सर्व, त्याची जरा शंका वाटते आम्हाला.
किती दिवस उपोषण चालणार तुमचं आता हे?
हे जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण चालणार आहे आमचं.
तुमची जी मोजणी झाली त्यावेळेस चतुर्सीमेचे सर्व लोक उपस्थित होते का?
नाही, उपस्थित नव्हते. त्यांना नोटीस आपण बजावत नाही.
ज्या रस्त्यात क्षेत्र गेले आहेत त्या क्षेत्राच्या विभागाचे हॅमचे जे अधिकारी आहेत ते होते का त्या दिवशी?
नाही, नव्हते. त्यांना आम्ही सांगितलं DS Kadam साहेबांना, ते म्हटले नाही, ते आम्ही फक्त रस्ता नाही शेतीच मोजतोय, परंतु रस्त्याचं माप त्यांच्या मनाने कुठेही धरतात आणि रस्त्यामध्ये थोडं गेलं दाखवून आपल्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण दाखवत ते.
पाहिजे तिथे निशाणी करतात, तिथून मोजणी चालू.
हो, मनाचा कारभार चालू आहे सर्व.
सगळं मनमानी चालू आहे असं म्हणतात.
मनमानी चालू आहे सर्व.
बरं, उपोषण करून न्याय नाही भेटत, पुढची भूमिका काय?
न्याय भेटला नाही तर आमरण उपोषणाचा पावित्र्य घेण्याचा विचार आहे आमचा. जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे.
मोजणीला तुम्ही अपील केलंय वरिष्ठ कार्यालयात?
अपील केलेले, सर्व लेखीचा अर्ज दिलेले आपण. त्या संदर्भात अजूनही काय आपल्याला लेखी पाहिजे तशी काही भेटलेली नाही, समाधानकारक उत्तर भेटलं नाही.
आज उपोषण चालू झालं, आज कोणी अधिकारी आले का तुमच्या उपोषण?
अजून आजपर्यंत कोणी आलेलं नाही आतापर्यंत.
काय दखल घेतली?
काही दखल घेतलेली नाही कोणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.